हे जेवढं खरं आहे, तेवढंच खरं साहेब हेही आहे की जो माणूस टेन्शन घेते, त्याच्या मागंच अजून टेन्शन लागते. पहा नाही तुम्ही. मी साहेब एकदा मोटरसायकलवर चाललो होतो, जसं बारीक सारीक गोष्टीचं टेन्शन घ्यावं. एक खेप तर मोटरसायकलवर चाललो होतो, मला एका बाईने लिफ्ट मागितली. लिफ्ट मागितली तर मी दिली, पण दिल्यावर आलं भाऊ पण टेन्शन. मग गाडी चालवता चालवता माझ्या डोक्यात विचार आला की आपल्याला कोणी पाहिल का, पाहिलं तर लोक काय म्हणतील, कोणी ओळखीचं भेटील का, असं चक्र चालू टेन्शनचं. तर त्या टेन्शनमध्ये त्या बाईला आली चक्कर, अजून टेन्शन वाढलं. मी म्हटलं आता कायच करा, मी म्हटलं आता इथे दवाखान्यात नेल्याशिवाय भाऊ काही पर्याय नाही. एक खेप इथं दवाखान्यात टाकून दिलं, ते तिच्या घरी, आपण आपल्या घरी. बस असं म्हटलं, आपलं टेन्शन तिच्यासोबत चाललं जाईल, दवाखान्यात नेल्याशिवाय इलाज नाही. कसं तरी साहेब दवाखान्यात नेलं, दवाखान्यात नेलं, डॉक्टरनं चेक केलं, डॉक्टर माझ्याजवळ आला, म्हणे अभिनंदन. मी म्हटलं काय झालं? तुम्ही बाप बनणार आहात. अजून टेन्शन वाढलं, एवढं टेन्शन एवढं झालं. मी म्हटलं डॉक्टर साहेब, लिफ्ट द्यायचं एवढं मोठं गिफ्ट? हो म्हणे. तर मी म्हटलं तो मी नव्हे, तो डॉक्टर त्या बाईला विचारे, यानं आणलं ना, ती बाई कुठं काढली? मी म्हटलं आता चांगली फसली. डॉक्टर म्हणे, हे बा म्हणे गडे, तुमच्या दोघांवर मला विश्वास नाही, आपण असं करू म्हणे, मेडिकल चेकअप करू. मी म्हटलं आता केली डॉक्टर साहेब तुम्ही गोष्ट, लवकर मेडिकल चेकअप. मी म्हटलं कर नाही केले डर काय का, लवकर मेडिकल चेकअप करा म्हटलं, पण लवकर होऊन जाऊ द्या म्हटलं. मी म्हटलं आता मेडिकल चेकअप करा. म्हटलं आता दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होईल आणि एका झटक्यात आपल्या डोक्यावरचं टेन्शन जाईल. लवकर करा म्हटलं मेडिकल चेकअप, पण मला मोकळं करा म्हटलं, मैं मोकळा होना चाहता हूँ. केलं मग डॉक्टरनं मेडिकल चेकअप केलं, रिपोर्ट आला. रिपोर्टमध्ये लिहिलं होतं की बा हा व्यक्ती म्हणजे मी, हा व्यक्ती कधीच बाप बनू शकत नाही. मग तर माझ्या डोळ्यासमोर अंधारी झाली. म्हणजे ते टेन्शन राहिलं बाजूला, मला तर अजून एक टेन्शन उभं राहिलं समोर की म्हटलं हे घरी दोन लेकरं आहेत ते. काही जण उद्याही टाळ्या वाजवतील, त्याची काही गॅरंटी नाही. म्हणून साहेब टेन्शन घेऊन टेन्शन जात असते. म्हणून मी म्हणत असतो की बा टेन्शनला टाळलं पाहिजे, आनंदाला कवटाळलं पाहिजे. टेन्शनला टाळलं पाहिजे, आनंदाला कवटाळलं पाहिजे. असं कोणत्याही परिस्थितीत तुम्ही फक्त आणि फक्त हसण्याला सांभाळलं पाहिजे, फक्त आणि फक्त हसण्याला सांभाळलं पाहिजे. असं हसत आपण हॅलो. असंच आपण हसत जाणार आहोत. तर या कविसंमेलनाची बहारदार आणि सुरुवात करण्यासाठी मी आमंत्रित करतो की आईकडून आली, बाबांकडून आली, रक्तात गझल कविता दोघांकडून आली. पुण्य ही विधात्या माझे पाप कर, मला एका मुलीचा बाप कर. धर्माचा सूर्य बुडावा एखाद्या संध्याकाळी, एकाच स्थितीला यावी यंदाची गरीबाडी. असे या ताकदीचे शेर गझला ज्यांच्या आहेत आणि कुमार विश्वासाने, मोठ्या विश्वासाने आणि विश्वासाने ज्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली, असे आमचे मित्र सुप्रसिद्ध गझलकार शायर. असं म्हणतात की बा, दुख अगर आंसुओं के जरिए बाहर निकले तो उसे कायर कहते हैं.